साथी, मग दुश्मनी आणि आता राजकीय पुनर्वसनाची तयारी. भाजपा अद्याप नवीन राष्ट्रीय अध्यक्षांच्या शोधात आहे आणि याच दरम्यान narendra modi यांनी mohan bhagwat यांची भेट घेतल्याच्या काही दिवसातच मागील काही वर्षांपासून राजकीय वनवासात असलेल्या Sanjay जोशींच्या नावाची चर्चा भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्ष पदासाठी सुरू झाली आहे. त्यामुळे एकेकाळचे मोदींचे सोबती, मग विरोधक असलेले आणि उत्तम संघटन कौशल्य असणारे Sanjay Joshi कोण आहेत ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनी संघाबद्दल केलेलं विधान गाजलं होतं. पूर्वी भाजपा कमकुवत होता तेव्हा आम्हाला संघाची गरज भासायची, पण आता आम्ही सक्षम आहोत असं नड्डा म्हणाले होते. यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक प्रचारापासून दूर राहिले आणि गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत संघ काहीसा निष्क्रिय असल्याचं दिसून आलं, ज्याचा मतपेटीवर परिणाम झाला. निवडणुकीनंतर भाजपच्या त्रेसष्ट जागा घटलेल्या पाहून भाजपला मोठा धक्का बसला. शिवाय भाजपला बहुमतापासून सुद्धा दूर राहावं लागलं. त्यामुळे भाजपासाठी संघाचं किती महत्त्व आहे हे अधोरेखित झालं. म्हणूनच भाजपच्या नवीन राष्ट्रीय अध्यक्षांना संघाची पार्श्वभूमी हवी असं अनेकांचं मत आलं आणि त्यातून नवीन अध्यक्षांची शोधाशोध सुरू झाली. आणि आता नवीन अध्यक्षांसाठी Sanjay Joshi यांचं नाव चर्चेत असल्याचं बोललं जात आहे. म्हणूनच Sanjay Joshi कोण आहेत ते पाहूयात. संघाचे प्रचारक Sanjay Joshi ऐंशीच्या दशकात नितीन गडकरींसोबत नागपुरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून देशसेवेत सक्रिय झाले. राजकारणात येण्यापूर्वी त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले असून काही काळ त्यांनी प्राध्यापक म्हणून देखील काम केले. एकोणीसशे एकोणनव्वद ते नव्वद मध्ये Sanjay Joshi यांना RSS ने गुजरातला पाठवलं. नागपूरच्या Sanjay Joshi यांनी गुजरातमधून भाजपामध्ये मोठी सुरुवात केली. या काळात मोदी दोन वर्षांसाठी संघटनेचे सरचिटणीस म्हणून काम करत होते. त्यांना आता Sanjay Joshi यांची साथ मिळाली आणि दोघांनीही मिळून पक्ष मजबूत करण्यात कोणतीही कसर सोडली नाही. त्याचा परिणाम असा झाला की एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भाजपने गुजरातमध्ये पहिल्यांदाच सरकार स्थापन केलं. त्यानंतर गुजरातमध्ये राहून Sanjay Joshi यांनी पक्ष मजबूत करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये गुजरातमध्ये भाजपची सत्ता आली तेव्हा Joshi आणि मोदी यांनी एकत्र काम केले होते. मात्र शंकरसिंग वाघेला यांच्या बंडानंतर केशुभाई पटेल यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्यात आलं. या बंडासाठी मोदींना जबाबदार ठरवून त्यांना केंद्रात पाठवण्यात आलं. त्यामुळे पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये यामागे Sanjay Joshi यांचा हात आहे अशी भावना तयार झाली. मोदी केंद्रात गेल्यानंतर Joshi यांची पक्षाच्या सचिव पदावरून महासचिवपदी नियुक्ती झाली. दोन हजार एक मध्ये गुजरातमध्ये भाजपचा पराभव झाला आणि त्यानंतर मोदी पुन्हा केंद्रातून गुजरातमध्ये परतले आणि मुख्यमंत्री बनले. मोदी मुख्यमंत्री झाल्यावरही Joshi यांना पक्षाने केंद्रात राष्ट्रीय संघटन महामंत्री म्हणून नियुक्त केले, मात्र दोन नेत्यांमधील तणाव कायम राहिला. दोन हजार पाच मध्ये एका सीडी प्रकरणामुळे Sanjay Joshi पुन्हा चर्चेत आले. या सीडी मध्ये त्यांना एका महिलेसोबत आक्षेपार्ह स्थितीत दाखवण्यात आले होते. यानंतर पक्षाने त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला, पण ती सीडी बनावट असल्याचे सिद्ध झाले आणि नितीन गडकरी भाजपचे अध्यक्ष असताना Joshi पुन्हा भाजपामध्ये परतले. त्यानंतर दोन हजार बारा मध्ये narendra modi यांनी Joshi यांना भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीतून राजीनामा देण्यास भाग पाडले आणि दोन हजार तेरा मध्ये त्यांना निवडणूक समितीतूनही वगळण्यात आलं. त्यामुळे या सीडी मागे narendra modi समर्थकांचा हात होता असा Joshi समर्थकांचा समज झाला आणि मोदी व Sanjay Joshi यांच्यामधील कटुता कायम राहिली. मोदी आणि Sanjay Joshi यांच्यामधील संघर्षाचा किस्सा म्हणून उत्तर प्रदेश निवडणुकींबद्दल सांगितलं जातं. नितीन गडकरी आणि संघाशी असलेल्या जवळीकतेमुळे Joshi यांना दोन हजार बारा मध्ये उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीची जबाबदारी देण्यात आली होती. मात्र मोदींना हे आवडलं नव्हतं. परिणामी ते एक दिवसही निवडणूक प्रचारासाठी उत्तर प्रदेशात गेले नाहीत, ज्याचं कारण मोदी आणि Sanjay Joshi यांच्यामधील संघर्ष असल्याचं सांगितलं जातं. Sanjay Joshi यांच्या संघटन कौशल्यांचा अनुभव पाहायचा झाला तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये Joshi यांची गुजरात भाजपच्या महासचिवपदी नियुक्ती झाली. दोन हजार एक ते दोन हजार पाच या काळात Sanjay Joshi यांनी भाजपचे राष्ट्रीय संघटन महामंत्री म्हणून काम पाहिले. या काळात त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आणि निवडणुकांमध्ये यश मिळवलं. Joshi यांच्या संघटनात्मक कौशल्यामुळे पक्षाला अनेक राज्यांमध्ये मजबूत पायावर उभे राहता आले. मात्र गेल्या काही काळापासून Sanjay Joshi सक्रिय राजकारणापासून दूर असल्याचं पाहायला मिळतं. Joshi यांच्यासारख्या अनुभवी आणि संघटनात्मक कौशल्य असलेल्या नेत्याशिवाय भाजपला मोठे यश मिळवणे कठीण आहे. RSS ची जवळीक आणि Joshi यांच्या स्वयंसेवक म्हणून असलेल्या पार्श्वभूमीमुळे असे मानले जाते की संघ त्यांच्या पुनर्वसनासाठी पाठिंबा देऊ शकतो. Joshi यांनी नेहमीच संघटनेच्या तत्वांना प्राधान्य दिले असून त्यांचा कार्यकर्त्यांशी असलेला थेट संपर्क हा त्यांचा मोठा आधार आहे. त्यामुळे Sanjay Joshi यांची भाजपच्या अध्यक्षपदी निवड व्हावी यासाठी त्यांचे समर्थक आग्रही असल्याचं पाहायला मिळतं. तर राजकीय वनवासात गेलेल्या Sanjay Joshi यांच्यासाठी देखील ही जबाबदारी त्यांच्या राजकीय प्रवासाला एक नवीन कलाटणी देऊ शकते असं सांगण्यात येतंय. मात्र याला मोदी समर्थन देणार का यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील. Sanjay Joshi यांच्या अनुभवांचा भाजपला नक्कीच फायदा होईल, पण त्यासाठी भाजपा त्यांना अध्यक्षपद देणार का, Sanjay जोशींचा राजकीय वनवास संपणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.